सरकारचा एसटी च भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा एस टी भाडेवाड रद्द पाहिजे एसटी भाडेवाड रद्द एसटी भाडेवाड करणाऱ्या सरकारचा प्रभु शेक प्रभू उद्धवसाहेब ठाकरे यांचा एसटी वाडीवा रद्द एसटी वाडीवाड रद्द एसटी वाढ करणारा सरकारचं करायचं काय या परिवहन मंत्र्यांचं करायचं काय एसटी भाडेवाडी करणाऱ्या सरकारचा एस टी भाडेवाड करणाऱ्या सरकारचा एस टी भाडेवाड करणाऱ्या सरकारचा एस टी भाडेवाड रद्द एस टी भाडेवाड रद्द साहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आपण जर बघितलं असेल तर सरकार त्यांची एस टी महामंडळाची देणी तिथं देत नाही सरकार नुसतं योजना जाहीर करत आहे पण जी देणं एस टी महामंडळाला आहे ते मात्र देत नाही ती देणं जर राज्य सरकारनं एस टी महामंडळाला दिलं तर मला वाटतंय अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही एकीकडं सरकार सांगते आम्ही हे मोफत देऊ ते मोफत देऊ आणि अशा पद्धतीनं एस टीमध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे सर्वसामान्य माणूस एस टीनं प्रवास करतो सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ एस टीमुळे आहे आणि अशा सामान्य माणसाचा किसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाडू करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे आमची मागणी आहे की तातडीनं जे भाडेवाडीचा निर्णय त्या ठिकाणी एस टी महामंडळाचा घेतला गेला आहे तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा काम ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे दादा सध्या जे इलेक्ट्रिक बस चालू केलेले आहेत बऱ्याच बस स्थानकावरती किंवा आगारामध्ये कुठल्याही प्रकारे चार्जिंगची सुविधा नाही परंतु घोषणा मात्र आपल्या जिल्ह्यासाठी होतात नवीन नवीन इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी या महायुती सरकारने केलेला आहे आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास पाच हजार बस येणार आहेत त्यातल्या काही बस आलेल्या आहेत त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असू नाही तर नसू त्याला बहात बासष्ट रुपये बहात्तर रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे दुसऱ्या बाजूला ड्रायवरही त्याच कंपनीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा पाच हजार बस जर एस टी महामडाच्या ताप्यात आल्या तर आता जे एस टी महामडाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्या मिळणार नाहीत मग त्यांच्या पगारीचं काय त्यांच्या पोटापाण्याचं काय दुसऱ्या बाजूला शासनाकडे जी शासनानं घोषणा केल्या योजना वेगवेगळ्या वो योजनाच्या त्या योजनाचे पैसे जरी एस टी महामंडळाला दिले तरी भाडेवाढ करायची गरज नाही परंतु ह्या सरकारकडे बुलेट ट्रेनला द्यायला पैसे आहेत परंतु एस टी महामंडळाचे जे योजनाचे पैसे आहेत ते पैशाला सरकारकडे पैसे नाहीत शक्तीपीठ महामार्गाची ज्याला गरज नसताना त्या ठिकाणी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये सरकार देत आहे परंतु दुसऱ्या बाजूला एस टी महामंडळाचे पैसेला सरकारकडे पैसे नाहीत असं सरकार सांगते एका प्रकारे सरकारला हे खाजगीकरण एस टी महामंडळाचं करायचं आहे आणि भाडेवाढ करून म्हणजे खाजगी ट्रॅव्हल्स बरोबर भाडे भाडं नेलं तर लोकांना नाईला जाणं खाजगी ट्रॅव्हल्सकडे जावं लागेल आज आपण बघतो की रोज अपघात होत आहे आजही अपघात झाला आहे रोज अपघात होत आहेत पंधरा वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजूनसुद्धा रस्त्यावर एस टी महामंडळाचे फिरत आहेत नवीन बस घेतल्या जात नाहीत मग खाजगीकरण करायचं दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन सारख्या महामार्गाला पैसे द्यायचे पण ज्या योजनामधून सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकीत आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते शास सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ बार करायची गरज पडली नसती त्यामुळं अशा सरकारचा या मायुती सरकारचा निषेध आम्ही करतो आहे आणि सरकारनं सर्वसामान्याला दे सर्वसामान्याची जी, जी, जी एस टी आहे ती सर्वसामान्यांची राहायची असेल तर टी भाडेवाढ मागे घ्यावी ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतो परिवहन मंत्री की जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल परिवहन मंत्र्यांचा परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचं तर त्यांना अधिकार आहे का नाही मग त्यांनी रद्द तर करावी त्यांच्या परस्पर्धी असेल एस टी एस टी भाडवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा तुम्ही परिवहन मंत्र्याला विचारायला पाहिजे काय आले तो सरकारनं जर पैसे तुमच्या माहितीसाठी स्क्रॅप झाल्याच्या नंतर ती एस टी रस्त्यावर आलीच नाही पाहिजे स्क्रॅप झालेल्या गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या सुरत पर्यंत चालल्यात कशामुळे चालल्यात मला वाटतं ह्याचा विचार महामंडळानं नकरन खाजगी सामान्य माणसाच्या खेळ आहे हा अक्षरशः खेळ आहे तुम्ही मोफत करण्याच्या भानगडीत अक्षरशः त्याच्या जीवावर तुम्ही हे बेतय सगळं त्यामुळे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि तातडीनं भाडेवाडी रद्द करणं गरजेचं आहे आणि जे अपघात होत आहेत त्याच्यावर नियंत्रण घेण्यासाठी त्याचा मेंटेनन्स वेळच्या वेड़ वेळी करणं मला वाटतं ह्याची जबाबदारी महामंडळाची आहे ती पार पाडावी पाठपुराव केलेलं करण्याचा त्याच्यात आता आधी मुख्य एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आता पालकमंत्री परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो ना होत दिसत नाही मग माझं काय म्हणत आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला ह्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील त्या इलेक्ट्रिक बस आल्यात काही बस आलेल्या आहेत मग तो निर्णय कुणी घेतला त्याची चौकशी करणार का आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का निर्णय रद्द घेतला रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का हा आमचा प्रश्न त्यांना आहे 来二、二。